नमस्कार आणि एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. आशा वर्करच्या न्यायासाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक झालेली आहे. सागर भवतेच्या नेतृत्वात लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील आपण बातमी पाहतो आहोत. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील आशा वर्कर असलेल्या कामिनीताई कांबळे यांचे मानधन गेल्या 3 वर्षापासून रोखण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा महासचिव सागर भवते यांनी आक्रमक पवित्रा घेत तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयामध्ये धडक दिली आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय. आशा वर्कर असलेल्या कामिनीताई कांबळे या ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी ग्रामपंचायत सदस्यत्वाचा राजीनामा दिला. ग्रामपंचायतचे कुठलेही मानधन त्यांनी स्वीकारले नाही, तरी विविध नियमाचा दाखला देत तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाने कांबळे यांना मानधन रोखत त्यांना घरचा रस्ता दाखवला आहे. कांबळे यांनी वारंवार संबंधित कार्यालयाकडे पाठपुरावा करत असताना मानधन घेणार नाही असं लिहून मागितले असल्याची तक्रार वंचित बहुजन आघाडीकडे केली असता जिल्हा महासचिव सागर भवते यांनी आक्रमक पवित्रा घेत संबंधित कर्मचाऱ्यांना चांगलंच धारेवर धरले आहे. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी गैरहजर होते, तेव्हा 2 दिवसांचा अल्टिमेटम तालुका आरोग्य यंत्रणेला देण्यात आला आहे. मागासवर्गीय समूहातील आशा वर्कर यांच्यावर अन्यायाची भूमिका तालुका आरोग्य अधिकारी घेत आहे. सदर प्रकरण तात्काळ मार्गी न लावल्यास लवकरच वंचित स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशाराही सागर भवते यांनी दिलाय. यावेळी कामिनीताई कांबळे, मुकेश कांबळे, जिल्हा सदस्य प्रमोद मुंद्रे, सागर गोपाळे, विनोद खाकसे, नितीन थोरात, भारत दहाट, महिला आघाडीच्या रुपाली मुंद्रेसह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.